राष्ट्रवादी व बहुजन पार्टी शिवसेना उबाठा आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुरेश शिंदे सरकार प्रभाग क्रमांक 9च्या कॉर्नर प्रचार सभेवेळी बोलताना म्हणाले, पॅनल टू पॅनल मतदान करून घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा.
या अजितदादाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना उबाठा आणि बसपाच्या वतीनं मी या सर्वांच्या व्यासपीठावर आणि उपस्थित असलेल्या मान्यवरांच्या वतीनं मी तुम्हाला जाहीर हे वचन देतो. आपण फार इथं बसला त्याबद्दल आमच्या महिला भगिनींचे आभार मानतो. आपल्याला फार वेळ बसावं ताटकळत झालं त्याबद्दल क्षमा मागतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी. त्यांच्या नातेवाईकाला देऊन केलेल्या त्या रस्त्याची गॅरंटी आहे 20 वर्षे. 20 वर्षे तो रस्ता खराब व्हायला नाही पाहिजे, पण 1.25 वर्ष झाला रस्ता उखडून गेला, गुडघेवढ्या तिथे खड्डे पडला. तुम्ही जर कधी त्या शिवाजी पेठेत गेला तर बघा तो रस्ता अवस्था झाली. म्हणून नुसता थापा मारणारी माणसं आहेत. अशा काँग्रेसच्या पाठीशी न लागता, काँग्रेसच्या आता सत्ताना फिरता नुसतं त्यांचं बोला जबाब बोलाची कडे आहे, म्हणून त्यांच्यावर विश्वास ठेवू नका. हे आपलं घड्याळ चिन्ह तुमच्या आमच्या सर्वांचं, आपल्या माता भगिनींच्यासाठी अजितदादांनी या लाडकी बहीण योजना हवी निर्माण केली, ती अस्तित्वात आणली, त्याच्यासाठी बजेटची तरतूद केलेली आहे. म्हणून आमची तुम्हाला विनंती आहे, जी कामं झाली नाही ती झाली नाही, निश्चितपणानं या वेळेला आपण ही कामं कसल्या परिस्थितीत करू. आज जे तुम्हाला स्ट्रीट लाईट दिसत्या ही माझ्याच कारकिर्दीत माझंच बोर्ड ग्रामपंचायतमध्ये असताना झालेले आहेत. त्यानंतर या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये ही नगरपालिका झाली असताना गावचा कुठलाही विकास झालेला नाही. म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे की या 5 वर्षाच्या काळात आपण निश्चितपणानं करू. आता दहशत गुंडगिरी एवढी शहरात चालू आहे. कुणाचा नेत्याचा वाढदिवस आहे वर्गणी द्या. मी कधी वाढदिवस मी करून देत नाही. ज्या दिवशी माझा वाढदिवस असतो तेव्हा आउट ऑफ फॅशन असतो मी. 2 दिवस मी मोबाईल वगैरे बंद करून ठेवतो. मला ते आवडत नाही, मला ते प्रथा आहे माझी नाही. अहो आज आमचे गोरगरीब कार्यकर्ते आहेत, पेपरवाल्याकडे गेले, जाहिरात दिली, पेपरवाले मग गमती जमती करतात, फुकट काय जाहिरात लावत नाहीत, 5,000 दे, 10,000 दे. मग आम्ही एखाद्याचं काम केलं असेल त्याला वाटतं सरकारच्या वाढदिवसाला मी बी जाहिरात द्यायला पाहिजे. मग ते कुणाकडे तरी व्याजाने पैसे आणतोय आणि जाहिरात देतोय. त्यामुळं आम्ही वाढदिवस वगैरे काय साजरा करत नाही. आता वाढदिवसाची नेत्याची जाहिरात, यात्रेची जाहिरात आणि काय जाहिरात, आता कुणाच तरी लग्न ठरले त्याला तेवढी जाहिरात मागायची, तेवढंच आता शिल्लक राहिलं. आणि ती जर यायचं नसेल तर तुम्ही घड्याळाच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहा. आम्ही तो वचननामा दिलेला आहे. 5 वर्षात आम्ही शहरात माझ्यावर उपकार केले. मी ज्या वेळेला पहिल्यांदा 1984ला शिवाजी पेठेत नगर ग्रामपंचायत सदस्यासाठी उभा राहिलो, चर्मकार समाजाने माझ्यावरती फार मोठं प्रेम केलं. या भागातल्या शिवाजी पेठेतल्या मंडळींनी, बहुजन समाजाने, मग यांच्या असतील सर्व समाजाचे माझ्यावरती फार मोठं प्रेम केलं. माझ्या विरोधात चर्मकार समाजाचा माणूस उभा राहिला. त्या समाजाची 2000 मतं होती. आता 5 वार्ड, 6 वार्ड, 7 वार्ड किंवा 8 वार्डाचा निम्मा भाग हा एकत्र 3 वार्ड होता. त्यावेळेला माझ्या विरोधात चर्मकार समाजाच्या माणसालाही 100 मतं पडली नाही. दुसऱ्या टर्मला तीच अवस्था झाली. निवडणूक अधिकारी म्हणायचे, शिक्के काय तुम्ही मारताय का काय? अहो आम्ही मारत नाही, जनतेचं आमच्यावरती एवढं प्रेम आहे, त्यामुळं तुम्ही एवढं माझ्यावरती प्रेम केलं. मी जिल्हा परिषदला उभा राहिलो, मी अपक्ष होतो, स्वर्गीय अनिल राजे काँग्रेसमधनं होते, त्यावेळेला मी फक्त 7 मतांनी पडलो. परंतु जनतेनं माझ्यावर एवढं प्रेम केलं, माझे 850 मतं बाद झाली शिक्के दुप्पट उठल्यामुळं. काही लोकांनी मतं खाल्ली विरोधकाच्या, आणि त्यामुळं मी नुसत्या 7 मतांनी पडलो. त्याचे जाणीव, त्याचे उपकार तुमचे माझ्यावर आहेत. तुम्ही आज मला मतं नाही दिला तरी तुम्ही आमचेच आहे. मी या शहरातला कुटुंब प्रमुख आहे, मला काही वाईट वाटत नाही. पण नवीन ते 2 माणसं उभा केले त्यांना मात्र 100% मतदान करा. एखाद्या वेळा माझ्यावर कुणाचा रोष असेल तर मला मतदान नाही दिलं तरी चालेल, परंतु आमची जो नवीन उमेदवार दिले आम्ही त्यांना मात्र 100% मतदान करा. आणि मी एवढी आपल्याला विनंती करेन की तुम्ही आमचे सर्व घरचे मंडळी आहात, तुमच्या फॅमिलीतला मी कुणाचा भाऊ आहे, मी कुणाचा मुलगा आहे, मी तुमच्याच नात्यातला माणूस आहे. त्यामुळं मला आज जत शहरामध्ये सरकार तुम्ही कुटुंब प्रमुख आहे असे पत्रकार, सर्व पत्रकार म्हणतात, आणि मी त्याच पद्धतीने मी वागत आलोय. मी काय सरकार नाही, मी किंवा संस्थानिक नाही, पण तुम्ही मंडळींनी दिलेली मला ही सरकार पदवी आहे, त्या पदवीला कुठेही गालबोट मी आतापर्यंत लागू दिलेली आहे. आणि म्हणून तुम्हाला आमची विनंती आहे, राजकारण करत असताना ही नगरपालिका चालवत असताना त्याला सत्तेची गरज लागते. जसं बंटी दुधाळ साहेबांनी सांगितलं की सत्ता असल्याशिवाय वरून पैसे मिळत नाहीत. आज 160 कोटीची ही गटारीची योजना आहे, ते निश्चितपणानं आम्ही जगताप साहेबांना घेऊन जाऊन, बंटे असतील, परत अतुल कांबळे असतील, ही सर्व मंडळी आम्ही अजितदादांच्याकडे बसून ज्यावेळेला तुम्ही घड्याळाचं पॅनल निवडून आणाल, घड्याळाचा नगराध्यक्ष निवडून आणाल, त्यावेळेला निश्चितपणानं अजितदादा तुम्हाला कुठेही आम्हाला निधी कमी पडून देणार. सर्वच्या सर्व गोष्टी आम्ही पूर्ण करू. तुमच्या 10 वार्डात 2 दिवसापूर्वी मी फिरलो, फार वाईट अवस्था आहे, रस्ते नाहीत, गटारी नाहीत, त्या ते लाईट नाही, काही ठिकाणी मेन रस्त्यावरती लाईट नाही. ह्या ज्या त्रुट्या, ह्या ज्या उणीवा आहेत ती ग्रामपंचायतीचे इलेक्शन झालं, नगरपालिकेचे इलेक्शन झाल्यानंतर, मी नगराध्यक्ष झाल्यानंतर ह्या ज्या किरकोळ बाबी आहेत ते निश्चितपणानं महिन्याच्या आत मी दुरुस्त करून टाकेन. आणि एवढा मोठा हेड आहे या खात्यावरती अजितदादांच्याकडून, हे अर्थमंत्री आहेत, तिजोरीची किल्ली त्यांच्या हातात आहे. वाटेल तेवढा निधी आपण या शहरासाठी आणू. आणि आम्ही आयुष्याची आता मी ही नगरपालिकेचं माझं शेवटचं इलेक्शन आहे, मी यापुढे नगरपालिकेला कधी उभा राहणार नाही. याही वेळेला माझी इच्छा नसताना या सर्व मंडळीच्या आग्रहाचं उभा केलं. उभा राहिलं म्हणजे शब्दाला मी कुठेही तडा जाऊन देणार नाही. साहेब, ही रुतलेला गाडी, या शहराची रुतलेली गाडी निश्चितपणानं रस्त्यावर आणून ते धावायला लावल्याशिवाय 5 वर्षात मी राहणार नाही. ज्या वेळेला 5 वर्षाचं नगरपालिकेचं इलेक्शन लागेल त्यावेळेला तुम्हाला कच्च्या गटारी, कच्चे रस्ते, हे लाईटचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न कुठेही तुम्हाला दिसणार नाही. आज 10-10 दिवसाचं पाणी येते, 15-15 दिवसाचं पाणी येते. अहो पाणी एवढं भरपूर आहे, परंतु या मिसमॅनेजमेंटमुळं, यांच्या चुकीच्या नियोजनामुळं हे आता जे आहे त्यात ते प्रशासक आहे ते नुसतं कुठं पैसे मिळवायच्या धंद्यात आहे, त्यामुळं कुठल्या प्रकारचं काम झालं नाही. प्रवीणदाजींच्याकडे ज्या वेळेला हे पाणीपुरवठा खात्याचे चेअरमन होत्या आमच्या वहिनी त्यांच्या मंडळी, त्यावेळेला दाजी 5 वाजता मी फोन करणार, कुठं आहे दाजी? मी वार्डाचा अमुक गावाचा अमुक वार्डाचा अमुक नंबरमध्ये आहे. तर तिथं काय करला? खूप पाणी येत नाही, लोकांची तक्रार आहे, त्या बघायला मिळालं. दाजीने हे देखील अतिशय चांगलं काम त्यांच्या 5 वर्षाच्या कारकिर्दीत केलेलं आहे. आज दाजींचा संपूर्ण टीमचा या पाठिंबा आहे. मग आमचे संजय पाटील असतील, चव्हाण साहेब असतील, खामकर साहेब असतील, आमचे ते मारनूर साहेब असतील, इथली बरीच मंडळी प्रमुख मंडळी आहेत, ते आज आपल्या या पॅनलच्या पाठीच्या. काँग्रेसवाले काय येऊन थापा मारतील, हाताला मत टाका, हाताला तर लकवा मारलाय. 288 आमदारपैकी काँग्रेसचे 15 आमदार निवडून आले, त्यांच्याकडे सत्ता नाही फित्ता नाही. आता जे इलेक्शन लागणार आहे अजून 4.5-5 वर्षांनी लागणार आहे. मग 5 वर्ष यांना निधी कोण देणार? हे नुसतंच थापा मारणार, बोलायचा पाच बोलायचा कडी. म्हणून काँग्रेसवरती विश्वास ठेवू नका. आम्ही देखील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत आहोत, त्यामुळं निश्चितपणानं आमच्यावरती विश्वास ठेवा. अजितदादांचं या घड्याळाला प्रचंड मताने विजय करा. या भागात जे राहिलेले काम आहेत ते निश्चितपणानं आपण पार पाडू. मी दर 8 दिवसात नाही असेच एकदा बैठक तुमच्या वार्डात घेणार आहोत. नगराध्यक्ष होऊन आपलं सगळं बोर्डच्या बोर्ड 23-0 24-0 आपलं होणार आहे. 24च्या 24 सीटा आपल्याच येणार आहे, काही अडचण नाही. अशाच अडचणपणामुळं भागात 2-3 वर्षापूर्वी एकदा सोसायटी इलेक्शनला फार मोठी सोसायटी आहे, ही शेतकऱ्यांना कर्ज देणारी सोसायटी आहे. आज एखाद्यानं अर्ज दिला, त्याचं काय तोंड बघून आपण त्याला कर्ज देत नाही. त्याचे सातबारा जमीन किती आहे, त्याचं पीक कुठलं आहे, त्याच्यावरती आपण ते सोसायटी त्याला 60% कर्ज देते आहे. त्यापैकी राज्य शासन आणि केंद्र शासन 60 पैकी 4% ते देते आणि 3% व्याज शेतकऱ्यांना भरावं लागतं. आणि असं असताना त्याच माणसाने पॅनल आलो काँग्रेसवाल्यांनी आम्हाला म्हणलं तुम्हाला एक सीट देतो. 40 वर्ष माझ्या ताब्यात सोसायटी, 40 वर्ष आम्ही बिनविरोध सोसायटी आणली होती. यावेळेला आम्ही त्या मंडळीला विनंती केली, शेतकऱ्याच्यावरती सोसायटीवरती बुजत नको, आपण ही बिनविरोध इलेक्शन करूया. फार जर तुम्हाला 2 सीटा देतो, 5 सीटा देतो. नाही ना म्हणले तुम्हाला एक सीट आम्ही देतो, ते बी तुमचा चिरंजीव उभा राहत असला तर, नाहीतर ते तुम्हाला नाही. मी म्हणलं बस तुमचं तुम्ही लावा, आमचा मी लावतो. हेच माझे आमदार विक्रम सावंत त्यावेळा आमदार होते, वार्ड वाज फिरत होते, सगळ्या या वस्त्या वाड्यावरती फिरले. 13-0 आम्ही त्यांना केलं. 1500-1600च्या फरकानं सर्वच्या सर्व सीटा आम्ही निवडून आणले. आज दाजे असतील, खाडेसाहेब होते, मी ज्या ज्या वेळेला इथल्या सर्व मंडळींना कुणाला सरपंच केलं, पहिला नगराध्यक्ष मी रवीला केलं, पट्टूला नंतर केलं, खाडेसाहेबांना सरपंच केलं, जिल्हा परिषदला आणलं, त्याचबरोबर अतुल कांबळेला केलं, संजय कांबळेला केलं, नशीर मुल्लाला सरपंच केलं, त्याचबरोबर महादेव कोळीला केलं. त्या सर्व मंडळींना ज्या ज्या वेळेला पदं देता येतील त्या त्या वेळेला केलं. माझा चिरंजीव दाजींच्या बरोबर यावेळा नगरपालिकेच्या बोर्डात होता, परंतु.